मिराजचा छोटा पैलवान मुंबईच्या फॅशन शोमध्ये झळकला पैलवान जेसन होळकर याला गेस या अमेरिकन ब्रँडसाठी रॅम्प वॉक करण्याची संधी मुंबई येथील हॉटेल जे डब्ल्यू मॅरिएट या पंचतारांकित हॉटेलमध्ये चोवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी ज्युनियर फॅशन शो पार पडला यामध्ये देशभरातून ऐंशी मुलांची निवड करण्यात आली होती ज्युनियर ब्रँड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हा ज्युनियर फॅशन शो आयोजित केला होता एम्पोरियो अर्मानी गेस किड्स लिवाईज झोप टायटन या नामांकित ब्रँडसाठी रॅम्पवॉक झाले मिरजेच्या जेसन होळकर याला गेस या अमेरिकन ब्रँडसाठी रॅम्पवॉक करण्याची संधी मिळाली पैलवान जेसन हा बारा वर्षाचा असून कुस्ती मल्ला आहे मिरजेच्या कोरे तालीममध्ये तो वस्तात मल्लू पाटील यांच्याकडे सराव करत असून महाराष्ट्र आणि कर्नाटकाची अनेक मातीतील व मॅटवरील मैदाने तो लहान वयात खेळत आहे मातीतून थेट पंचतारांकित हॉटेलच्या रॅपवरती चालून जेसनने अनेक कुस्तीपट्टूसाठी व क्रीडापट्टूंसाठी एक आदर्श उदाहरण स्थापित केले आणि त्यांना मॉडेलिंगच्या जगात संधी शोधण्यासाठी प्रेरणा दिली नमस्ते मी आशिष होळकर जेसन होळकरचा वडील आज आपल्या सर्वांना सांगण्यासाठी मला खूप आनंद होत आहे की आमचा मुलगा जेसन याचं मुंबई या ठिकाणी मॉडेलिंग शोसाठी ज्युनियर मॉडेलिंग शोसाठी सिलेक्शन झालं होतं आणि त्यासाठी आम्ही गेले काही दिवस मुंबईमध्ये होतो जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल या ठिकाणी ज्युनियर फॅशन वीक हा ज्युनियर मॉडेल्सचा कार्यक्रम पार पडला ज्युनियर्स ब्रँड ह्या कंपनीने हा शो आयोजित केला होता या शोसाठी मुंबई आणि मुंबईच्या बाहेरून भारतभरातून साधारण एक सत्तर ऐंशी मुलांनी छोट्या मॉडेल्सने आपलं सादरीकरण केलं ज्यामध्ये अनेक नामांकित ब्रँड्स त्या ठिकाणी होते ल लिवाईज आर्मानी टायटनचं काही ब्रँड्स होते अनेक लक्झरीस ब्रँड होते नायकी होते आ, पोलो अशा अनेक मोठमोठ्या ब्रँडचं त्या ठिकाणी रॅम्प वॉक झालं आणि ह्या रॅम्प वॉकवरती जेसनला गेस ह्या आंतरराष्ट्रीय ब्रँडसाठी रॅम्प वॉक करण्याची संधी मिळाली गेस हा ब्रँड अमेरिकन ब्रँड असून जेसनला गेस ह्या ब्रँडसाठी त्यांनी सिलेक्ट केलं आणि जेसन जेसन याने ह्या ब्रँडसाठी रॅम्प वॉक केला आपण सांगायला आम्हाला मला आणखी आ, आ आनंद हा होतोय की जेसन आ, सातवीत शिकत आहे अल्फोन्सा स्कूल मिरज ह्या ठिकाणी आणि याचबरोबर तो कुस्तीपटू आहे गेले काही दिवस काही एक वर्ष दीड वर्ष तो चांगली कुस्ती करत आहे आणि मातीतली कुस्ती करत आहे मिरजेमध्ये कोरे तालीम या ठिकाणी वस्ताद मलगुंडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पैलवान युवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तो कुस्ती करत आहे सराव करत आहे आणि लहान वयामध्ये व्यायाम आणि आपले शरीर जपणं ह्या गोष्टींकडे त्याचं लक्ष लावण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्यामध्ये काहीसा आम्हाला यश मिळालेलं आहे त्याबद्दल आम्हाला खरं खरंच आनंद होत आहे आणि महारा मिरजेच्या परिसरामध्ये आणि कर्नाटकातल्या काही मैदानामध्ये गेले काही दिवस मातीतील मैदान जेसं खेळ जेसन खेळतो खे आहे आणि शालेय शालेय स्पर्धेमध्ये मॅटवरची पण कुस्ती करतो आहे आणि अशा ह्या कुस्तीपटूला एका मिरजसारख्या आपल्या छोट्या शहरातून मुंबईसारख्या पंचतारकीत हॉटेलमध्ये साठी संधी मिळते ही एक मोठं यश आहे आणि यासाठी आम्हाला ज्या ज्या लोकांनी सहाय्य केलेलं आहे त्या सर्वांचा आम्ही आभ आभार मानत आहे आणि यावेळेस मी एक गोष्ट सांग सांगू इच्छितो की आ, मात मातीतला पैलवान मुंबईच्या रॅम्पवरती चालला आणि एक मोठी गोष्ट आहे आम्हाला खूप आनंद आहे धन्यवाद